गरीला खेकडा लागला आमच्या. हे बघा, डेंग्याला त्याला फास लागला बघा. मी बोलतो बा सुटतोय की काय? तू घे, थांब, मी झाकून टाकतो, थांब. अर अर अर.
थांब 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 थांब. पेट्रोल वाढ आहे.
तर नमस्कार, मी दिनेश सीताप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रात्रीची वेळ आहे आणि बरोबर 10 साडेदहा झालेत आणि आम्ही आलो मळ्यामध्ये. तर मळ्यात तर काय आपल्या येणं जाणं असतंच रोज. तर आज खास आहे कारण आज आम्ही आलो आहे गरवायला, कारण पावसाळा सुरू आहे तर माहिती आहे तुम्हाला. आणि सध्या कोकणात मच्छीमारी सुरू आहे सगळीकडे. तर आम्ही पण आलो आहे आणि मी आज मित्रांसोबत आलो आहे. माझे मित्र आहेत, वर्गमित्र वगैरे, आणि वाडीतले एक दोन पोरं आहेत, तर त्यांच्यासोबत आलो आहे मळ्यात. आणि आज आम्ही आमच्या मळ्यात नाही आलो, तर दुसरे डावकोलला, म्हणजे डावकोल म्हणून आहे इकडे, तर डावकोल साईडला आलो आहे, पकटीवर आहे आता आम्ही. आणि माझ्या पाठी बघू शकता मक्के आहे, म्हणजेच माझा वर्गमित्र आहे. आणि तिकडे दोघं तिघं गरवत आहेत, म्हणजे गरीने गरवायला आलो आम्ही मच्छीसाठी. तर आत्ता इकडे काय चाललं आहे ते नेमकं मी सांगतो तुम्हाला. कारण तर इकडे तुम्ही बघू शकता आम्ही चूल वगैरे सर्व घेऊनच आलो रे घरातून. आणि इकडे मक्या लाग करतोय, कारण मग ही चुलीचं काय सीन सांग जरा मला.
म्हणजे कसा आहे विषय माहिती आहे, कमी लाकडात आपण जेवण बनवू शकतो या चुलीत.
हां, ओके, याच्यावर ना 500 रुपये विकत घेतलेले ना?
500 रुपये आपल्याला भेटते. हा, विकत घेतलेली आहे.
ओके ओके, म्हणजे सोबत कुठे पण घेऊ शकतो.
कुठे पण आपण रानामध्ये घेऊन जाऊ शकतो, कुठे पण.
लोखंडाचे आहे ना?
याच्यामध्ये आपण घरी असतो तेव्हा आपल्याला ह्याच्यामध्ये एक फॅन येतो, त्याच्यामध्ये कसं आपण कमी जास्त आपल्याला जसा चुलीची ज्वाला पाहिजे ना तशी हवी तशी आपण ऍडजस्ट करू शकतो.
पाहिजे तसा. हां, म्हणजे जास्त आग पाहिजे असेल तर जास्त घेऊ शकतो असे.
हा, ते जंगलामध्ये आपण वाऱ्या साईडला एक त्याचं तोंड करून ठेवलं ना, खालचं तिला एक मुख असतं, वाऱ्या करून ठेवलं का तिला काय अजिबात आपल्याला हात लावायला लागत नाही, फक्त लाकडं संपले का टाकायला लागतात.
ओके, हां, ओके ओके ओके. आणि लाकडांचे तुकडे कोण टाकायला लागतात ना फक्त?
हा, कारण लाकडं तुकडं म्हणजे कसं बारीक तोंड आहे तिचं.
हां, काही तुम्ही बघू शकता इकडे बघा, इकडून खालतून लाकडं टाकायची इकडे. हे काय मस्त आहे की 500 रुपयात मस्त ना?
500 रुपयात देऊ, 500 रुपयाला भेटते.
हां, तर आम्ही आज चिकन कौलफ्राय बनवणार आहे. तर इकडे तयारी सुरू आहे आणि तिकडे दोघं तिघं जण तिकडे पकटीवर आहेत, गरवत आहेत, ते मी दाखवेन तुम्हाला नंतरच. तर हे बघा इकडे आहे रोहित आहे. काय संतोष बा
आपले हे रे काय ते
चमटे घरीसाठी. तर भावाने घरी, भाव किती घरी आणल्या साहेब?
पाच आहेत टोटल.
5 घऱ्या. भावा एक्सपर्ट आहे मासे पकडण्यात. तर भावालाच घेऊन आलो आहे दोघं, भावा आणि मग या वर्गमित्र आहेत माझे. तर आज त्यांच्यासोबत आलो आहे मी खालती. आणि आता संतोष आहे ना तिकडे? हां, संतोष तिकडे आहे. येतोस ना तिकडे? हा, ये लवकर. तर हे बघा संतोष तिकडे उभा आहे, गरवतोय. आज फुल तयारी करून आलो आम्ही, आज खूप मजा धमाल मस्ती करणार आहोत. संतोष काय लागतंय काय रे? संतोष खातंय?
संतोषने वाटतं घरी टाक. आ पाणी पडलं
पाणी कमी आहे. पाणी कमी आहे.
कमी आहे. संतोषने घरी टाकला होत्या अगोदर. हे बघा टाकलीच आहेस काय? गुतवले संतोष?
गुतावलं
पायरं आहे काय?
नाही रे बाई,
पाणी आणि चढ भरपूर चढवलं ना.
पाणी चढ.
हे बघा ही पकटे आहे इकडे आणि गऱ्या वगैरे सर्व रेडी करून आणले सर्व. हे बघा आणि जाली पण आणले आम्ही. जाली पण तो इकडे आहेत ना, ही जाली आहे तिकडे, ती पण टाकायची आहेत. आता झालं आम्ही, तयारी सुरू आहे. तिकडे चामटे शोधत आहेत आणि गांडूल आणलेत. याच्या आतमध्ये गांडूल आहेत, नंतर दाखवतो, येत आहेत तिकडून. तर हे बघा रोहितने आणले चामटे बघून. कुठे गेला बा चामटे? तर गरीला लावायचं आहे बघा, हे गरीला लावणार ना बा.
हां काढू.
आणि दुसरं काय आपण आणले का? हां गांडूल म्हणजे काढू आणले, आम्ही काढू बोलतो. हे बघा गांडूल पण आहे तिकडे. घरी काढलीस तू? टाकलीस बाबा? एक टाकली काय?
एक टाकली
दे बॅटरी ते. हे बघा घरी सोडतोय. परवा इकडे झाले तेव्हा तुम्ही किती पकडले बाबा इकडे? बा परवा काय काय 9 शिंगटेच पकडले सर्व.
9 पकडल्या शिंगटे. एक तांबूशी पकडलेली.
तांबूशी मोठे तेव्हा.
तांबूशी बारकी होती, मग मोठी होती.
ओके तू पण आला संतोष?
आम्ही दोघांनी पकडलेली.
दोघंच होते हो? काय बोलतो माझ्या रे. दाखव मला जरा. हा बघा चामटा जिवंतच लावलेस ना?
हां
सावकाशला हाताला लागेल काटा. एकदम लावतो दोन्ही पण?
त्यांनी पण एकदाच लावतोय मी.
एकदम लावणार आहेस? चामट्यांना पण येतात मासे?
तांबूशी येते.
चामट्यांना चावेल. चामटा भेटला बघ कसला तर तुला मोठा.
ते नाही काय
हा दाखवू तुला बॅटरी?
नाही, थांब, पावाला होऊ दे.
चल आता गरीब बाबा टाकतोय पहिलीच. हे बघा संतोष पाठी घरी टाकतोय तो, तो घरी सोडतोय तिकडे. ही दुसरी घरी टाकतोय. पहिले एक संतोषने टाकले घरी अगोदर संतोषने, आणि आता रोहित टाकतोय अजून.
खाली नको लाव.
बा लावून ठेव. हा नाही तर जाईन.
टाकून घे, हिला सोडून घेऊया.
आम्ही लांब हो.
थांब, एवढं नको टाकू.
तर दुसरी गोरी टाकून झाले. आता बरं पडलं ना बॉटल घेतलेली ती. बॉटला बुच लावून ठेव, पण बुकडी होईल. तर आम्ही आलोय मक्याच्या रिक्षाने. मक्या गावीच असतो रिक्षावर, स्वतःची रिक्षा इकडे, तर त्याने आलो खालती.
ओके ना?
हां बघ, मसाला टेस्ट केलास ना?
इथं पहिले दोन पीस ठेवतो असे.
हां ठेवून दे इथे. मग एक काळी चक्कर असेल ना याच्यामध्ये.
ते काय
हां ते वाटतं नंतर बा चालेल. नंतर चम्मच पण आणला मग तेल सोडायला.
आता तेल सोडूया. ह्या पहिले असं टाकून घेतलंस ना तेल सोडायचं.
हां पीस पीस नरम नरम पीस घे आधी, असतील बघ नरम नरम पीस.
एक पहिला ट्रायल दाखवतो.
हां एक नंबर आहे. एक मजा असते ना बाहेर खायची.
म्हणजे काय
आपण तिकडे हेला केलं माहिती आहे का, भातगाव बीचवर बिर्याणी.
बिर्याणी बिर्याणी.
हे शॉर्टकट एक नंबर मस्त आहे. जास्त काय हे नाही, भांडे बिंडे आपल्याला लागत नाही. ह्याच्यात तेल काढून घेतोस काय तुला चम्मच टाकायला वरती सोडामध्ये मध्ये नको उडते बघ कसं. मग पाणी पिशवी बाजूला घे.
आता तापलं नाही काय तो.
हां एकदा तापत गेला नला तापला की होऊन जाईल ते. हो आता काय टेन्शन नाही.
आता एक पहिला उपटा झाला ना, काय वाटत नाही.
तर आम्ही किती आपण काढले होते, लगेच संपले ना. चांगला आलं ना मग?
मस्त
मीठ वगैरे मस्त आहे ना, बरोबर ना? पण पण घातलं ना, पण कसं आलंय?
मस्त एकदम जबरदस्त.
संतोष तू ये जा लवकर आता. संतोष काय रिझल्ट देईल तो आता आपल्याला. चटणी आली असते ना एक नंबर.
आणि एक
हे बघा झालं. संतोष टेस्ट कर चल. हे बघ इकडे आहे, हे बघ ह्यातला पीस घे आणि सांग इकडे आम्हाला कुठला म्हणा कसं आलाय.
मोठा उडला, मोठा उडला.
मसाला
मीठ मीठ बरोबर आहे ना?
हा चांगला बरोबर फक्त चटणी.
फक्त जरा शेजवान चटणी पाहिजे ना, एक नंबर झाला असं ना.
चटणी पाहिजे
भावाला घेऊन जा एक हवं असेल तर.
घेऊन जा घेऊन जा
नको, द्या नको.
ते ते हे बघ नको का आम्ही घेतो.
घे तुझी नाही तू घे.
तू ये.
बॅटरी बघत आपण. हा घेतो.
एकच पीस राहिला, आपण टेस्ट करूया आता मस्त की.
भेटले तो.
एक नंबर आहे.
आता बरोबर होतील बघ.
सेम तंदुरी काय म्हणतोय, चटणी असते ना जरा, एक नंबर झाला असतं.
चटणी पाहिजे, सगळं चटणी पाहिजे.
सजवून चटणी असते ना, फ्लेवर मस्त लागतो ना त्याचा ना.
तुझी घरगुतीच आहे
दही असते ना की अजून याच्यात दही थोडं.
नाही, ती ग्रेव्ही थिकनेस झाली असते ना आपली.
हां, दही भेटले नाही ना, दही भेटलं असतं टाकलं असतं मी, दही भेटलं नाही ना.
मग बोलला असतास ना लिंबूला चिकन पडला असतं.
शरमजी तरी विचारलं मी दुकानात, पण नाही भेटलं.
इकडे आहे तो. हॅलो.
हां करा. तर हे दुसरे टाकले होते, हे लगेच झालं ना मग आपले. हां हां, हा दुसरा टाईम टाकला होता आम्ही.
तवा चांगला तापला आता. हे बघ कशा रे.
पीस एकदम मस्त झाले तरी, हे लगेच झाले पीस, टेन्शनच नाही. मस्त. आता थोडा पाऊस पाहिजे होता, मस्त की मजा आली असती खायला.
वास पण सुटलाय.
होय. तर हे बघा इकडे जाले आणले आम्ही खेकड्यांसाठी पागोरी, तर आता ते टाकून घेतोय. घे सावकाश घे एक एक तशी पुरण ना वा. हे बघा पकटीवर सोड, खाली सोडतोय. पाणी पण भरले व्यवस्थित. खोला घ्या रे. बसलं बसलं काय टायमाटायमा उचलायचं आपण आरामात. 6 झालेत, बघूया आता. साई पण टाकून घेतोय. ते मासे बा पायरं आहे माशीचा ना. सावकाश टाक, बांधून ठेवावा नाही तर
आम्ही येतोय तिकडं. बसला.
परशी पुरेल ना. आता पीस मोठेच वाटतं मग क्या.
आणि बंद होतील. याला कसं बॉटल झाकण असं बारीक होल असतं बघ तिथे.
हां हां, हो अरे हो, तो सेटअपच करायचा ना मस्त पैकी.
होल मारायला. हा हा, भारी आहे आयडिया ही.
हो,
ये घ्या रे, पीस घ्या सर्वांनी जरा.
पण इकडे बॅटरी ह्याच्यावर मस्त आहे की. हां, तर हे बघा पीस अगोदर आम्ही फ्राय करून घेतलेत.
नाही, मोबाईल बघून
भाव घे.
हड्डी आहे ती.
बघून घ्या, काय करणार.
हे बघा सर्वजण खातात मस्त की. संतू जरा चटणी आली मस्त आला असता.
अभी बारिश आने वाला है.
पाऊस यायला पाहिजे रे. फ्राय होतं आमचं अजून. एकच चालू आहे खायचं.
पेटते दिसते ना.
छत्री आहे ना.
कुठं? तिकडंच आहे.
हे बघा पीस मस्त आहे.
तिथं ठेवलं पाहिजे.
हां होय.
स्टार्टिंग पहिले त्याची.
मका आवड झाला.
अरे बोललेस मग मस्त लागतं बारीक असे.
पाऊस लागतो की?
तर आता मी जाली ओढायला आलो इकडे, बघूया काय भेटतात काय. चिंगूला घे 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 घरीला टाकून ठेव, असं असं सोडून ठेव. तर पहिलेच जालं उचलले आम्ही, पण काय नाही पहिले झालंच. पण खरं नाही भाऊ कधी पाणी पाणी भरते का ओटवा?
पाणी भरतंय.
भरते ना ते उचल.
तिथे टोपी मार जरा.
हो.
तिथे ठेवू का?
ते ह्याच्या डबका टाकून. हां बस, एक नंबर रे. तर हे बघा जाळं उचललंय आणि भेटले मोठी खेकडी. एक नंबर आहे रे. मक्या, ए मक्या, मक्या,
काढू काय?
हे बघा भेटले खेकडे. मोठी आहे रे बाबा, मस्त आहे ना. पकड निघा म्हणून भाऊ, चालेल.
हां.
हाता लागेल चावल. हे बघा मस्त की साईज भेटले. ठेव आधी हातातच ठेव, तसं टाकून ठेव. चांगली साईज भेटली. तर मंडळी हे बघा गरीला खेकडा लागला आमच्या. हे बघा डेंग्याला त्याला फास्ट लागला. हे बघा मी बोलतो बा सुटतोय की काय. पाहायला मोडू नको डेंगा, डेंगा मोडू नको.
ना काढलास?
एक मिनिट थांब ना. हे बघा मस्त किंग साईज आहे एकदम. तरी मग किती पाऊस अर्धा किलोच असेल ना?
हां.
हो. मी म्हटलं गेला बा.
अरे मी
एक नंबर रे. थांब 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 थांब, डेंगा पकड पकड, हातान पकड, हातान पकड. सुटवला हातान पकड.
थांब.
हां पकड. डेंगा लागलाय बघ कुठे तो. माझ्या खिशात टाक, खिशात टाक बॅटरी.
अरे तोच मी.
एक नंबर भेटला ना वा.
अरे मी तेच.
एवढाच गेला बाबा तो ना.
हा याचे जरा डेंगे दोन आहेत, त्याला डेंगे दोन आहेत.
खालो का डेंगा पकड, डेंगा पकड, डेंगा पकड.
सोड.
एक नंबर वा. हातात दबा, फोटो काढून दे फक्त फक्त. आता झालं.
आता बसला तसा होता.
हो ना तेच. हा खेकडाच खातो वाटतं. त्याला दाखवून येऊया.
चल थांब, काठ्यावर पाय देशील.
चल.
काटा खाली येताना तामटे घेऊन ये.
हा नाही नाही, चल.
काटा इथंच घुसला हा बघ. अरे वर ये पण तांबू ह्या तांबूस सारखा खेळतो एकदम.
एक नंबर ना.
काय लागलो पोट.
अरे ह्याला लागेल फास्ट इकडे घरी ह्याला डेंग्याला.
हो तिथं आपण तामटा लावला बघ गाडीला.
मस्त आहे ना घ्या. मग बांधून दी, बांध ह्याला खेकड्याला.
मी बांधतो.
रोहित बांधायचा बांधतो पहिला बांधायचा.
मक्या बाबाला मक्याला बांधता येतो. हा नागी घुसव आतमध्ये त्याच्यात तोडून. अबे ही तोडून मग असं. ही ही तोड, ही तोड, ही तोड, ही तोड, तोड तोडतो.
त्रिकूट नाही वाटत.
हे बघ, झाडू बघ इथं.
ठीक आहे
हा एवढूच बाबा काय मोठा घे, दोन तीन घे त्याला. व्यवस्थित टाक, म्हणजे चावणार नाही दुसऱ्या करून. तर तो ह्याच्या खालोखाल होता तो सोडला ना बाबान तो.
हा.
मग त्याला आम्ही व्हिडिओ पण नाही केली त्या वरताना. म्हटलं भावाला टाईट लागतंय काहीतरी, भावा म्हणतो काहीतरी येतंय, नंतर दिसला.
नक्की लागेल. नंतर आपलं टाईट लागतं ते असतो.
<laughs> बस तिकडे टाकूया पटकन असतंय की. झाला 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 झाला.
हं? काय करतो त्याला?
हा ठेव असाच, नको असाच ठेव.
डेंगे हात घालून बघ चावू काय.
पिशवी ठेव,
हा काय?
पिशवीत टाकून ठेव बघ पिशवीत.
पिशवीत ठेव, ह्या पिशवीत ठेव. आपली पिशवी कुठे आहे?
इथे टाकूया ना, टाकलेली आहे ती.
ह्याच्यात टाक. तर मंडळी पुन्हा एकदा भेटले खेकडी बघा, ही पण मोठी आहे, साईज मस्त आहे. मगाशी तर गरीला भेटली, ही तर झिऱ्यात भेटली आता. एक नंबर साईज आहे बघा. पकड बघा, सावकाश पकड. हा अक्कीच घ्यायची बा हिला पण.
ठेवूया.
चावल बा, चावल. वा, ही पण बिलाची, ही बिल कुठे बा?
हा, बॅटरी लावू नकोस फक्त तिकडे.
नाही नाही लावतो घाबरू नको. व्यवस्थित बघा, चावल बाबा. बॅटमॅन कशा टाक ना.
घेतो.
घे टाक. मस्त ही पण साईज भेटली बघा, एक नंबर आहे रे, बिलकुल.
खाली खाली.
तर हे बघा तीन खेकडे भेटल्यात, दाखवतो तुम्हाला. आणि आम्ही आता चाललोय घरी. तर डाब्यात टाकतोय बघा दाखव. हे बघा मस्त की साईज आहे. डेंगा काय नाही दिला, ते साईडला लाव दिला आधी.
हा.
अजून पुढे टाक, पुढे टाक. ती डेंगा बाहेर आहे बघ, जरा पुढे घे तिला.
डेंग बाहेर इकडे इकडे.
पुढं पुढे घे, अजून पुढे येतो, पुढच्या यायला घे. हां अशी, हां डेंगा आता अगोदर. हां गेली. ढाकण संतोष तू घे, थांब मी ढाकण टाकतो थांब. अर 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 ती राहणार ना ह्याच्यावर,
थांब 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 थांब.
काय काम?
नाही राहणार संतोष.
हा थांब.
ही गाडी बसेल काय रे खाली?
अरे बारीक आहे मग ती राह. ही छोटी आहे बघा, पण दोन मोठे भेटलेत. बा डेंगा वरती करा ते खापकनचा हातावर.
हा ढेंगा बाहेर काढला नाही. पा बिंदास आहेस रे, एक नंबर. अर तर आता वाजले 2 आणि आम्ही चाललोय घरी. इकडे रिक्षा पण स्टार्ट केलं आहे बघा. तर खेकडे काय 3 भेटले, मोठी साईज भेटले खेकड्यांची. आणि घरीला काय मासे वगैरे जास्त भेटले नाही, कारण पाणी खबरवलं नव्हतं, पाऊस पण शांत आहे आणि पाणी पण कमी आहे, मग काय मासे काय भेटले नाही. आणि आता चालू आहे घरी, रिक्षा सुरू केली इकडे. तर व्हिडिओ आता इथे संपवतोय, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग.